या ठिकाणी खरं तर योगेश भाईंना देखील एक विनंती करणार आहे की आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस इथे बैठ्या चाळी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाल्या. तर योगेश भाईची माझी चर्चा चालली होती की हळूहळू या चाळी पण पुनर्विकासात गेल्या पाहिजेत. पण या पुनर्विकासात जात असताना नुसतं जर त्या ठिकाणी उंच उंच इमारती आपण योगेशभाई तयार केल्या तर हळूहळू व्हर्टिकल झोपडपट्टी तयार होईल, लोकांना कुठल्या सोयी सुविधा राहणार नाही, पर्यावरणपूरक काम होणार नाही. आणि म्हणून माझी इच्छा अशी आहे, पहिला प्रकल्प तुम्ही हातामध्ये घ्या, या सगळ्या भागाचा क्लस्टर स्वयं पुनर्विकास अशा प्रकारचा एक तुम्ही प्रकल्प हातामध्ये घ्या, त्याच्यामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू. क्लस्टर पुनर्विकास जर आपण केला तर आपल्याला खेळाचं मैदान मिळेल, आपल्याला गार्डन मिळेल, आपल्याला पब्लिक स्पेस मिळेल, आपल्याला पब्लिक अम्युनिटी मिळेल, सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यातनं एक चांगला विकास आपल्याला करता येईल. आज आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या 56 वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात या पुनर्विकासाचं काम आपण सुरू केलेलं आहे, कारण आज ती आवश्यकता आहे. त्या काळातल्या परिस्थितीप्रमाणे त्या वसाहती तयार झाल्या, कदाचित त्या काळामध्ये छप्पर मिळणं एवढाच एक त्याच्या पाठीमागे उद्दिष्ट होतं. पण आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक माणसाला ईज ऑफ लिव्हिंग मिळालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये गुणात्मक परिवर्तन आलं पाहिजे. हे गुणात्मक परिवर्तन जर आणायचं असेल तर आपल्याला स्वयं पुनर्विकासामध्येही क्लस्टरचा अप्रोच या ठिकाणी तयार करावा लागेल. आणि म्हणूनच या सगळ्या जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, याच्यामधल्या काय समस्या आहेत, त्याच्यावर सरकारचे काय निर्णय हवे आहेत याचा विचार करण्याकरता मी प्रविण दरेकरांची एक समिती नेमतो आहे की ज्या समितीने या ठिकाणी याचा अभ्यास करून स्वयं पुनर्विकास आणि क्लस्टर स्वयं पुनर्विकास याच्यामध्ये काय काय अडचणी आहेत त्या अडचणींचा आढावा घ्यावा. सगळे मंचावरचे आपले जे आमदार आहेत त्या आमदारांना विश्वासात घेऊन त्यांच्या त्यांच्या भागामध्ये काय अडचणी आहेत त्या त्यांच्याकडनं समजून घ्याव्यात आणि एक समग्र रिपोर्ट हा जर सरकारला सादर केला तर मला विश्वास आहे येत्या काळामध्ये पुढच्याच महिन्यात आपण आपली नवीन हाऊसिंग पॉलिसी आणतोय. त्या नवीन हाऊसिंग पॉलिसीच्या निमित्ताने त्या हाऊसिंग पॉलिसीचा भाग म्हणून आपण स्वयं पुनर्विकास त्याच्यामध्ये इन्क्लूड करतोय. तर मला असं वाटतं की या ज्या काही शिफारसी आपल्याकडे येतील त्या शिफारसी योग्य प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये अंतर्भूत करता येतील आणि त्यातनं स्वयं पुनर्विकासाला एक गती मिळेल. आणि मी ज्याचा उल्लेख केला हा स्वयं पुनर्विकास नाही, हा आत्मनिर्भर विकास आहे. या आत्मनिर्भर विकासाकरता आमच्या जो मध्यमवर्गीय, आमचा जो गरीब आहे तो पूर्णपणे त्या ठिकाणी तयार होईल.